महाराष्ट्राच्या राजकारणाच्या नभांगणावरील एक ध्रुवतारा निखळला. सह्याद्रीची उंची गाठलेल्या कर्तृत्व संपन्न दादाचा मृत्यू पाहून पाषाण हृदयी सह्याद्री सुद्धा पाझरला. सामान्य कार्यकर्त्यापासून मान्यवरापर्यंत राजकारणाचं वर्तुळ जोडणाऱ्या अलौकिक विनोदी मिस्किल कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्वाने परिपूर्ण असणाऱ्या अलौकिक व्यक्तिमत्वाला अखेरचा सलाम. राजकारणातला दिलदार विरोधक हरपला. महाराष्ट्राच्या राजकारणाने एक उमदा नेता गमावला. प्रशासनावर हुकमत असलेला नेता म्हणजेच आपल्या सर्वांचा अजित दादा. प्रशासनावर असलेली त्यांची पकड आणि फायलिंगची गुंतागुंती सोडवण्याची त्यांची हातोटी हे गुण दुर्मिळच. प्रशासन हे सत्ताधाऱ्यांच्या पेक्षा वरचढ होण्याच्या काळात प्रशासनावर अचूक पकड असलेला असा नेता महाराष्ट्राने गमावणं हे अतिशय दुर्दैवी आहे. काम होणार नसेल तर तोंडावर सांगणारे आणि होणार असेल तर ताकद लावणारे ajit pawar दादा. राजकारणात जातीपातीला कधीच स्थान नव्हते त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये आपण पाहतोय. ajit pawar हे शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेलं एक उमदं नेतृत्व, तरी सुद्धा त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपली स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण केली होती. राजकारणाचा अचूक अंदाज ajit pawar यांनाच होता. दादा कुठेही बसले थांबले तरी अवघ्या दहा मिनिटात लोकांचे ढीगभर अर्ज त्यांच्या हातात यायचे. कारण लोकांना माहीत होतं, इथं फक्त शब्द नाही, इथं आश्वासन नाही, तर फक्त कृती आहे. सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी दादा त्या जागेवरूनच संबंधित अधिकाऱ्याला फोन लावायचे, आदेश द्यायचे आणि काम पूर्ण होईपर्यंत पाठपुरावा करायचे. आजही मरणाच्या अखेरपर्यंत दादाच्या जवळ असलेले ते ढीगभर अर्ज रक्ताने माखलेले आपणास दिसतात. अनेक अर्ज त्यांच्या शेजारीच पडलेले दिसतात. हीच त्यांच्या कार्याची, त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची जिवंत साक्ष आहे. अजित दादासारखा मनाला भावणारा, काम करणारा, दूरदृष्टी असलेला राजकारणी, सलाम दादा तुमच्या या कार्याला. आणि सारा महाराष्ट्र हळहळतोय, हीच आपणास भावपूर्ण श्रद्धांजली.